धार्मिक कार्यक्रमासाठी गेलेल्या कुटुंबियांच्या घरात धाडशी घरफोडी, सोन्याचे दागिन्यांसह रोकड लंपास. धार्मिक कार्यक्रमासाठी गेलेल्या कुटुंबियांच्या घरात धाडशी घरफोडी झाल्याची घटना पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजच्या दरम्यान शहरातील आदर्शनगरमध्ये उघडकीस आली असून सदर घरफोडीत अज्ञात चोरट्यांनी पाच हजाराच्या रोकडसह त्र्याऐंशी ग्रॅमचे सोन्याचे दागिने चोरून लंपास केले आहेत. या प्रकरणी अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजच्या सुमारास मुस्तफा युसुफ बोरी वय चोवीस राहणार गायत्री मंदिर आदर्शनगर शिरपूर यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याने अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शहरातील आदर्शनगरमधील मुस्तफा युसुफ बोरी हे सर्व कुटुंबासह पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजच्या सुमारास शहरातील बोरा मस्जिद येथे धार्मिक कार्यक्रमासाठी गेले होते. सदर कार्यक्रम संपल्यावर रात्री दहा वाजच्या सुमारास घरी परत आले असता त्यांना घराच्या दरवाजाचे कुलूप तुटलेले दिसून आले. त्यांनी घरात प्रवेश केला असता बेडरूममधील लोखंडी कपाट उघडे व त्यातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. दरम्यान सदर कपाटाची पाहणी केली असता कपाटात एक लाख बारा हजार रुपये किमतीचे छप्पन ग्रॅम वजनाच्या तीन बांगड्या, सव्वीस हजार रुपये किमतीच्या तेरा ग्रॅमची चेन, बारा हजार रुपये किमतीचे सहा ग्रॅमच्या गळ्यातील हार आणि सोळा हजार रुपये किमतीचे आठ ग्रॅमच्या दोन अंगठ्या असे एकूण त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि रोख पाच हजार रुपये आढळून आले नसल्याने अज्ञात चोरट्यांनी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात ते रात्री दहा वाजच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घरात अनधिकृतपणे प्रवेश करून लबाडीच्या इराद्याने रोकडसह एक लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. दाखल तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Rajendra Rokade हे करीत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील व डी बी पथकाच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत माहिती जाणून घेत पाहणी केली.